या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी काशीनाथजी मुळे यांना विनंती करतो की आपण आदरांजली व्हायची आहे. तत्पूर्वी परवा आम्ही एका शोकसभेमध्ये होतो, एका प्रोग्राममध्ये होतो, तेव्हा शांतीलालजी बोरुडे यांनी एक सूचना केली होती आणि त्या सूचनेचं पालन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कारण आढाव कुटुंबियाच्या वतीने किंवा त्यांच्या आप्तेष्टांच्या वतीने एक टीप टाकण्यात आली, टॉवेल, टोपी, कपडे मुखवटा म्हणून स्वीकारलं जाणार नाही. मला वाटतं कांजूरमार्गच्या या नगरीमध्ये आपण पहिल्यांदा ही सुरुवात करत आहोत आणि म्हणून कोणत्याही पद्धतीने अशा पद्धतीचे कापडं आणायची नाही किंवा कोणत्याही पद्धतीची सोंगं ढोंगं करायची नाही असं आढाव कुटुंबियाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यासाठी ज्यांना कोणाला दान करायचं असेल आपण निश्चितपणे धम्मदान करू शकता. मी पॉकेट आणलेलं नाही, परंतु माझे मित्र जगन्नाथजी आढाव यांच्या गुगल पेवर 500 रुपये गुगल पे केलेले आहेत. ते याचसाठी ज्यांना कुणाला पॉकेट आणलं नाही म्हणून भीती बाळगण्याचं कारण नाही. ज्यांना कुणाला धम्मदान करायचं असेल ते डायरेक्ट जीपेद्वारे जगन्नाथजी आढाव यांना करू शकतात. प्रकाशजी वाळे, शांतीलालजी बोरुडे यांनी कॅश दिली नाही, मी सांगतो फक्त, अकाउंट सांगणार नाही. 1 रुपया दिले तरी धम्मदान आहे, 10,000 दिले तरी धम्मदान आहे आणि 10 लाख दिले तरी धम्मदान आहे. धम्मदान धम्मदान आहे. मुद्दा म्हणून ही सूचना मी सुरुवातीला करतो आणि दुसरे वक्ते या ठिकाणी बोलतील, या ठिकाणी आदरांजली वाहतील अशी त्यांना विनंती करतो.
हे जग अनित्य आहे, परिवर्तनशील आहे. हे जीवन अनित्य आहे, क्षणभंगूर आहे. हा देह नश्वर आहे, नाशिवंत आहे. सत्य व अहिंसेची शिकवण देणारे, त्याचप्रमाणे दुःख मुक्तीचा मार्ग दाखवणारे शाक्यमुनी तथागत भगवान बुद्ध, या भगवान बुद्धांनी निर्माण केलेला जो धम्म आणि या धम्माच्या तंतोतंत पालन करणारे हा भिक्षू संघ, या भिक्षू संघाला माझे नमन. त्याचप्रमाणे बुद्ध, धम्म आणि संघ ह्या त्रिरत्नाला माझे पंचांग प्रणाम. या ठिकाणी केशरबाई, आदरणीय केशरबाई केरुजी आढाव यांचं निधन 6/2/2025 रोजी झालेलं आहे आणि आज त्यांचा या ठिकाणी हा जलधनविधी हा विधी संस्कार या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी या विधी संस्काराला उपस्थित शिरवान उपासिका, धम्मप्रिय उपासक उपासिकांनो, त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेला जो जनसमुदाय आहे या सर्वांना माझा सविनय जय भीम. या ठिकाणी बोलणारे बरेच व्यक्ती आहेत. केशरबाई आढाव हे आमचे नातेवाईक होत्या. मी त्यांच्याकडे माझं येणं जाणं होतं. त्यांचा स्वभाव फारच प्रेमळ होता. तर अशा ह्या केशरबाई या जगातून निघून गेलेल्या आहेत. तर या ठिकाणी बरेच वक्ते बोलणारे आहेत, मी जास्त बोलणार नाही, परंतु आईवरती मी कवी आहे, गायक आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आईवरती एक गीत म्हणणार आहे. आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, नाते संसाराचे, नाते संसाराचे का तोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. होती तुझी अम्मा ममतेची छाया, कोण आता देईल आईची माया, कोण आता देईल आईची माया. हृदय कोवळ्या मुलांचे, हृदय कोवळ्या मुलांचे फाडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. नाते संसाराशी, नाते संसाराशी तोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. आई आम्हासाठी तू कष्ट बहु कष्ट केले, काळाने तुला कसे हिरावून रे, काय कसे तुला हिरावून नेले, मृत्यूशी नाते का, मृत्यूशी नाते का जोडून गेली, आई आम्हा का सोडून गेली, आई आम्हा का सोडून गेली. आई आई म्हणता कुणी आई होईना, तुझ्या परी ममता आम्हा कोणी देईना, तुझ्या परी ममता आम्हा कोणी देईना. आई शब्द आमच्या मुखी, आई शब्द आमच्या मुखी गाडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. संसारी आम्हाला तुझी साथ होती, गाडी संसाराची पुढे जात होती, संसार म्हणून अंग काढून गेली, तुझ्या ममतेची माहिती लिहिले मुळे गुरुजीन, आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, मंदिर मायेच सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. या ठिकाणी हे आपण मराठी गीत ऐकलेलं आहे, एक सुंदर गीत. ओ मा, ओ मा, तू कितनी अच्छी है, असं म्हटलंय, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. या ठिकाणी या ठिकाणी या माता केशरबाई केरुजी आढाव यांना माझ्या मुळे कुटुंबाकडून, त्याचप्रमाणे मी भारतीय बौद्ध महासभा या भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य म्हणून आणि या ठिकाणी मानवसेवा ज्येष्ठ नागरिक संघ या मानवसेवा ज्येष्ठ नागरिक संघाचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी केशरबाई आढाव यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांनी मला जय भीम म्हणा. नमो बुद्धाय, जय भीम.